नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सलमान खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषद चे.स्वच्छता ही सेवा 2024 माझी वसुंधरा अभियान 5.0 स्वच्छ सर्वेक्षण 2024. केंद्रीय गृहनिर्माण तथा शहरी कार्य मंत्रालय, मोहा, भारत सरकार यांनी स्वच्छ भारत अभियान 2.0 अंतर्गत स्वच्छता पंधरवडा मार्फत स्वच्छता ही सेवा, स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता ही मोहीम देशात दिनांक सप्टेंबर 14 ते 2 ऑक्टोबर पर्यंत या कालावधीत राबविण्यात येणार असून सदर मोहिमेअंतर्गत आज दिनांक सप्टेंबर 20, 2024 रोजी नांदुरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री मिलिंद दारोकार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली श्री शिवाजी महाराज विद्यालय, श्री संत पुंडलिक महाराज महाविद्यालय, BS Patel English school, Maulana Azad प्राथमिक शाळा, अजित इंटरनॅशनल स्कूल, न.प. उर्दू प्राथमिक शाळा, न.प. मराठी प्राथमिक शाळा, सहकारी संस्था इंग्लिश शाळा या सर्व विद्यालय महाविद्यालयमध्ये स्वच्छता शपथ घेण्यात आली. तसेच कार्यक्रमाप्रसंगी.